तर दुसरीकडे त्यांनी कुठच्या कंपन्या बनवलेल्या आहेत? Money Laundering कायदा 2002 अंतर्गत त्यांनी ही पुढे त्यांना स्टेटमेंटसाठी बोलवलं होतं. जवळपास 2 ते 4 वेळा त्यांना बोलवलं आणि त्यांनी काय स्टेटमेंट दिलेलं आहे. त्यांनी स्टेटमेंटमध्ये सांगितलं आहे की MS Janardan Agro Service Private Limited या कंपनीमध्ये 20 लाखाची त्यांनी गुंतवणूक केली आणि धंदा सुरू केला. कुठलाही आपण बिझनेस करतो तर आपण 5 लाख, 10 लाख, 20 लाख, 50 लाखाने करतो आणि Bharti Pawar यांच्या मिसेसने 20 लाखाने हा आपला धंदा सुरू केला आणि त्या फर्ममध्ये त्या 90% भागीदार होत्या. म्हणजे जनार्दन ॲग्रो सर्व्हिसमध्ये त्या 90% भागीदार होता आणि उरलेल्या 10%मध्ये त्यांचा भाऊ मिलिंद पगार हा देखील पागर हा त्यांचा भाऊ आहे सक्का, तो देखील त्याच्यामध्ये पार्टनर 10%वर होत्या आणि त्याने फक्त 2 लाखाची गुंतवणूक केली आणि भारतीताईंनी जवळपास 20 लाखांची गुंतवणूक केली आणि या संस्थेच्या माध्यमातून 20 ते 30 लाख रुपये वार्षिक उत्पन्न मिळत असल्याचं Bharti Pawar यांनी सांगितलं. तर दुसरी कंपनी आहे MS BSR Realty. या संदर्भात त्यांनी सांगितलं की ही तिची आणि तिच्या आईची पार्टनरशिपमध्ये कंपनी आहे. त्यांच्या आईचं नाव आहे कुमुदिनी पागर, त्यांचा अनुक्रमे 90% आणि 10% भाग आहे. म्हणजे त्याही कंपनीत त्या 90%वर आहेत. म्हणजे प्रश्न उपस्थित झालेला आहे की भारतीताई या 100% पार्टनर का होत नाही, 10% आपल्या नातेवाईकांना का बनवतात आणि या संस्थेमधून होणारे वार्षिक उत्पन्न तिला लक्षात नाही असं तिने जबाबात म्हटलेलं आहे. जनार्दन अरुण पवार या फर्ममध्ये काम करतात आणि आम्ही त्यांना महिन्याला 50,000 रुपये पगार देतो. हे जनार्दन अरुण पवार हे अनिल कुमार पवार यांच्या जवळचे नातेवाईक असल्याचं बोललं जाते. तर तिसरी कंपनी जी आहे MA Shrutika Enterprises, म्हणजे ही श्रुतिका ही त्यांच्या मुलीचं नाव आहे आणि मुलीच्या नावाने त्यांनी ही कंपनी बनवलेली आहे. आणि या संदर्भात तिने सांगितलं की या फर्ममध्ये 3 भागीदारांची नावं आहे, म्हणजे 3 पार्टनर आहे श्रुतिका एंटरप्राइजेसमध्ये आणि ते 3 पार्टनर कोण आहे मला आठवत नाही आणि ती या फर्मच्या साईडला फार क्वचित भेट देते. तुम्ही जर एखादा बिझनेस चालू करता, तुम्ही पैसे गुंतवता, तर तुम्हाला तुमच्या पार्टनरचं नाव